महापालिकेने जर या 65 इमारतींवर कारवाई करताना महापालिका अधिकाऱ्यांवर कारवाई न करता एकाही इमारतीवर कारवाई केली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आमरण उपोषण करणार. आमच्या पक्षाची भूमिका ठाम आणि स्पष्ट आहे. आम्ही त्या 65 इमारतीतील नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे. जोपर्यंत महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही एकही इमारतीला धक्का लागून देणार नाही. महापालिकेचे अधिकारी जे आहेत ते या सर्व भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत. न्यायालयाने 30 दिवसाचा अवधी दिलेला असताना अपील करण्यासाठी महापालिकेचे अधिकारी पुन्हा भ्रष्टाचार करण्यासाठी रात्रीची बेरात्री नागरिकांच्या इमारतीमध्ये जाऊन त्यांना नोटिसा देतात, त्यांना धमकावत आहेत, जबरदस्तीने त्यांना नोटिसा देऊन खाली करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलवत आहेत आणि लिहून घेत आहेत. तर माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की न्यायालयीन लढा जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत आपण याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून थोडासा संयम बाळगला पाहिजे, नागरिकांना थोडा मदत केली पाहिजे. नाही, आमची मागणी आहे, आज आम्ही आयुक्तांकडे मागणी करणार आहे की 65 बांधकाम अनधिकृत आहे असं न्यायालयाने सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. मग न्यायालयाने स्पष्ट केल्यानंतर महानगरपालिकेने त्या बांधकामाचे प्रभागनिहाय जबाबदारी त्या अधिकाऱ्यांवर निश्चित करून त्यांचं तात्काळ निलंबन केलं पाहिजे. ही मागणी आम्ही आयुक्तांकडे आज करणार आहोत. प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला आहे. त्यांना सुद्धा सांगितलं की या प्रकरणामध्ये आपण स्वतः लक्ष दिलं पाहिजे, कारण जवळपास 6,000-6,500 लोकांच्या कुटुंबांचा आज संसार उद्ध्वस्त होणार आहे, ती कुटुंब रस्त्यावर येणार आहेत, त्यांच्यावर काही झालं नाही. तर आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आपण याच्यात लक्ष घालून सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करावी व यातनं काय मार्ग निघतोय का याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली आहे की पिंपरी चिंचवड व उल्हासनगरच्या धर्तीवर कल्याण डोंबिवलीतली ज्या बांधकाम आता झालेली आहेत, 900 इमारती आहेत, त्यांच्यावरती समजा दंडात्मक किंवा काही अतिरिक्त शुल्क आकारून त्यांना नियमित केलं पाहिजे. कारण तिथे इथे सुद्धा नागरिक कष्टाच्या पैशाने त्यांची फसवणूक झालेली आहे. नागरिकांना माहितीच नव्हतं मुळात. नागरिकांनी महापालिकेत जाऊन जेव्हा तपासले तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की या इमारती अधिकृत आहेत. त्यांनी रेरामध्ये ऑनलाईन चेक केलं की रेरामध्ये बघितलं तर रेरामध्ये सुद्धा त्यांना ती बांधकाम परवानगी दिसत होत्या. म्हणजे या सगळ्यामध्ये सर्वात जास्त फसवणूक झाली आहे ती सर्वसामान्य चाकरमानी ज्यांनी या अनधिकृत इमारतीमध्ये घर घेतलेले. त्यामुळे यांच्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष देऊन यांची घरं अधिकृत कशी होईल यासाठी पाऊल उचललं पाहिजे.